काही लोक भले दादागिरी करत नसेल पण दादागिरीसारखं त्यांचं वक्तव्य असं ते बोलले. याचाच अर्थ चंद्रकांत दादा तर साधे सरळ व्यक्ती आहे, दुसरे दादा अजितदादाच उरतात, म्हणजे याचाच अर्थ अजितदादांना ते बोललेले आहे.
उद्योग जगतामध्ये सुद्धा पुण्यामध्ये दादागिरी वाढल्याचा आरोप होतोय.
बरोबर आहे. पुण्यामध्ये चाकण असेल, रांजणगाव असेल, आता हा जो पुरंदर वगैरे यवत हा या पट्ट्यात असेल, जे जे जिथं जिथं अशा पद्धतीनं उद्योगधंदे आहेत तिथे जे दादागिरी शब्द वापरतात, खरोखर ही दादागिरी चालते. कित्येक संभाजीनगरच्या उद्योजकांनी मला तिथल्या एक एक कथा सांगितलेली आहे की एखाद्याने भूमिपूजन करायला सुरुवात केली तरी तिथपासून घळाईचा बोर्ड लावलेली गाडी तिथे येते, मग काय काय करते शेवटपर्यंत, म्हणजे अक्षरशः दबावाली काम दबावाखाली काम करावं लागतं. असं वातावरण कुठंच नाही. आम्ही महाराष्ट्रात फिरतो, असं पुण्याच्यामध्ये जे वातावरण आहे दादागिरीचं असं कुठंच वातावरण नाही. मुंबईमध्ये सुद्धा नाही आहे, ठाण्यामध्ये सुद्धा नाही, संभाजीनगरमध्ये नाही, नागपूरमध्ये नाही, पण पुण्यात आहे.
तर नाना पटोले हे उलट्या खोपडीचे आहेत असं बावनकुळे म्हणाले. नाना पटोले फक्त राहुल गांधींना खुश करायचं काम करतात असं त्यांचं मत आहे.
मला नाही माहिती त्याची खोपडी उलटी का सुलटी आहे, बावनकुळेंना माहिती असेल, कारण एकमेकांचे जवळचे आहेत ते.
हम्म.
तर मला तर जास्त त्याचं ज्ञान नाही.
चंद्रपूरचे भाजपचे आमदार किशोर जोरगोरे यांनी एका चौकाला आपल्या आईचं नाव दिलं आणि आता काँग्रेस त्याला विरोध करतंय की आईचं नाव राजकारणात कशासाठी आणलं.
मला काय तिथला स्थानिक विषय आपल्याला काही जास्त त्याच्यातलं
ते आज रोहिणी खडसे असं म्हणाले की जे सरकार विरोधात बोलतं त्याला टार्गेट केलं जातंय. आता काही वेळापूर्वी म्हणाले.
हे काय असत्य असं म्हणता येणार नाही आहे, हे सत्यच आहे. एकनाथ खडसे साहेब सातत्यानं हनी ट्रॅपविषयी बोलायला लागल्यानंतरच रोहिणी खडसेंचे जे पती आहेत खेवलकर यांच्याविषयी ट्रॅप लावला. पोलिसांना एवढं ट्रॅप इथं कोट्यवधी रुपयाचे येत आहे त्या अदानीच्या बंदरामधून, कोणी बघत नाही त्याला. गावोगाव आता सगळं पोहोचलेलं आहे.
काय येतं
जे काय पकडलं गेलं ते कोकेन असेल, ड्रग्ज असेल, पण तिथं दाखवलं गेलं दोन ग्रॅम दोन बिंदू झिरो झिरो सेवन काहीतरी.
आणि
आता दोन बिंदू दोन पॉईंटवर जास्त असतं म्हणून गुन्हा वेगळा दाखल होतो, दोनच्या आतमधला असल्यावर गुन्हा सिरियस दाखल होत नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं आयडिया वापरल्या जातात. मला असं वाटतं रोहिणी खडसे बोलतात हे सत्य बोलतात.
पण ते अदानीच्या जे बंदरातून तुम्ही येतंय म्हणतात, मग ते सामील अदानी सामील आहेत त्याच्यात त्याच्यात
हो, येत आहेत ना. अ नाही नाही सामील असं, पण त्यांच्या बंदरातून येतात ना. त्यांनी जे बंदर आहे गुजरातचं तिथूनच सगळ्यात मोठं येतं आपल्याकडं. अफीन असेल, कोकेन असेल, वेगवेगळे ड्रग असेल, हे सगळ्यात जास्त त्या बंदरातून येतात. थोडक्यात गुजरातमधून येतात मोठ्या प्रमाणावर.
ते सावरकर सदन, ते दादरचं घर, त्याला राष्ट्रीय संग्रहालय करायचं होतं आणि तशा पद्धतीची मागणी होती, तुमचीही मागणी होती.
रामदास कदमांनी
दोन हजार बारा अकराची मागणी आहे ती, दादरचं सावरकरांचं घर. आता ते जेव्हा करण्याची वेळ आली तर दोन हजार बाराच्या मंत्रालयाच्या आगीत सगळे डॉक्युमेंट जळालेले आहेत, त्यामुळे घर कोणाचं आहे ह्याच्यावरच वाद निर्माण होतोय आता, असं सांगितलं सरकारने उच्च न्यायालयात.
दुसऱ्याचा तर कोणाचा दावा नाही ना त्याच्यावर. आणि इतक्या दिवस सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहे ना. मंत्रालयातले कागदपत्र जळाले असेल तरी काही कागदपत्र एकाच ठिकाणी असतात अशातला काही भाग नाही. तिथले लोक आणून देतील, माझ्या ओळखीचे ते सगळे लोक, ते आणून देतील तुम्हाला लागले तर सगळे पुरावे सगळे त्या विषयाचे.
रामदास कदमांचं जे सावली बार आहे त्यातला ऑर्केस्ट्रा परवाना रामदास कदमांनी परत केला आहे, पण त्याला रेस्टो बारचा परवाना कायम ठेवलेला आहे आणि त्याआधी बार चालवायला सुद्धा दिला होता, त्याच्यासोबतचा करारही रद्द केलेला आहे.
हो,
हा सगळा विषय आणि वाद सुरू आहे, त्याच्यामुळे योगेश कदमांच्या राजीनाम्याची मागणी होते
हे पहा, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती, मी काल बोललेलो आहे. तुम्ही रेस्टो काय ऑर्केस्ट्राचा परवाना वापस केला, बावीस मुलींना अटक झालेलीच आहे ना. राज्याचे गृह राज्यमंत्री यांचा डायरेक्ट संबंध असलेला ठिकाणी अशा पद्धतीनं बार चालतो आणि तिथं मुलींना अटक होते, हे तर हे तर किती योग्य आहे हाच विचार केला पाहिजे. आपण बारचा परवाना वापस केला, उद्या कोणी कोणाचं वा वास्तू भाड्याने देत असेल किंवा रेंटने काय असेल ॲग्रीमेंट असेल तर तिथं काय चाललं आहे बघणं आपली जबाबदारी आहे ना. आणि म्हणून मला असं वाटतं हे सगळ्या गोष्टी झाल्या तरी योगेश कदमांना तर राजीनामा द्यावा लागेल.
नवीन कृषी मंत्र्यांचं पण एक आता वक्तव्य आलंय, त्यांनी पदभार स्वीकारतात, सरळ कामं सगळेच करतात पण एखादं काम वाकडं करून परत सरळ करणारे लक्षात राहतात.
खरंय
आणि करून देतो असं म्हणतायत ते.
मला असं वाटतं त्यांची मनोवृत्ती आहे ती त्यांनी जे आपण पोटातलं ओटात म्हणतो ते त्यांचं आलेलं आहे, कारण ते सतत वाकडे काम करणाऱ्यांच्याच आता गँगमध्ये आहेत.
खरंय.
गँग टोळी त्या गँगमध्ये आहे. ही गँग अशीच आहे, वाकडं काम सरळ कसं करायचं हेच ठरवणारी आहे. अनेक काम आहे राज्यात, वाकडं करायचं आणि त्याला नियमात कायद्यात बसवायचं.
पण या कृषी मंत्री पदाला काही शाप आहे का? म्हणजे अब्दुल सत्तार असतो, धनंजय मुंडे असो, माणिकराव कोकाटे असो, आता अगदी दत्तात्रय भरणेपर्यंत त्यांच्याही पाठीमागे वादाचं शुक्लकाष्ट सुरू झालं.
असं नाही, काही चांगले लोक होते, फुंडकरांसारखे चांगले लोक होते, अनेक लोक चांगले होऊन गेले याच्यामध्ये. असं काही सगळ्यांना श्राप असतो अशातला नाही. आपल्या डोक्यात हवा गेली नाही पाहिजे, आपली जबाबदारी समजली गेली पाहिजे. त्याची
मुंबईच्या महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजप आता गुजराती मतांवर डोळा ठेवून त्यांना अपीज करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही मराठीचा मुद्दा घेतला, त्यातनं नुकसान होऊ होऊ शकतं असं त्यांना कदाचित वाटत असावं. तुम्हाला शह देण्यासाठी ही खेळी असल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्र राज्य गुजराती साहित्य अकादमीच्या वतीनं नाट्यप्रयोगातून प्रचाराचा शुभारंभ.
निमंत्रण पत्रिका सुद्धा गुजरातीत छापलेली आणि गुजराती नाट्याचा प्रयोग सुद्धा होणार.
हा.
स्त्री एटले नावाचं नाटक.
हे पहा, शिवसेनेनं भाषा जे त्रिभाषा सूत्र आहे याला विरोध केलेला आहे.
पहिलीपासून हिंदी आणि याच्यात गुजरातीचा कोणताच संबंध येत नाही. त्याच्यामुळं गुजराती बांधवांनी काही केलं असेल तर त्याला काही विरोध करण्याची आवश्यकता असं मला मुळीच वाटत नाही. ज्याची त्याची भाषा त्यांनी बोलावी, पण महाराष्ट्रात मराठी हा आपलं धोरण आहे आणि त्याच्यामुळं गुजराती भाषा, अन्य भाषा, पण कोणत्याही भाषा जर स्वतःच्या भाषा विकासासाठी आई आणखी काही कोणत्या गोष्टी करत असेल तर त्याला काही विरोध असायचं कारण नाही, त्याला काही राजकारण राजकीय रूप देण्याचं कारण नाही.
नाही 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 हे सगळं बीजेपी स्पॉन्सर्ड आहे. बीजेपी गुजराती मतांना
खरे मसा.
हे पहा हे पहा भाजप सगळ्याच बाबतीत आम्ही त्या दिवशी माननीय उद्धव साहेबांनी सांगितलं, भाजप जसं हिंदू मुस्लिम करतो तसं हिंदूमध्ये सुद्धा मराठी गुजराती करतो, मराठी मराठेतर करतो, O B C S C N T असं विभाजन पाडण्याचा भारतीय जनता पार्टीचा सातत्यानं प्रयत्न राहिलेला आहे.
आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करते.
या समाजात इंग्रजांची जी नीती होती, फोडा झोडा आणि राज्य करा, मात्र हीच नीती आज इंग्रजांसारखी भारतीय जनता पार्टी, पण अशी नीती फार दिवस चालत नसते. एक दिवस लोकांना या सगळ्या गोष्टीचा उलगडा होत असतो.
पण ठाकरे बंधू मराठीसाठी अग्रेसिव्ह आहे, तर राज्याच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीनं गुजराती कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, हे पुढच्या निवडणुकीला धरून चाललंय ठाकरे
तुम्हाला एक विषय माहिती
सरकारी कार्यक्रम.
मराठीला शह देण्यासाठी गुजराती मतांचा.
नाही, अशा पद्धतीनं महाराष्ट्र राज्याच्या वतीनं अशा पद्धतीनं दुसऱ्या भाषेसाठी काही केलं जात असेल, कोणी करत असेल तर त्याला विरोध नाही, पण सरकारने करू नये असं माझं स्पष्ट मत आहे. कोणी बाकी करत असेल, एखादा गुजराती बांधव गुजराती भाषेसाठी काही करत असेल तर आपलं त्याला विरोध करायचं कारण नाही. उद्या मग महाराष्ट्राला तामिळसाठी करावं लागेल, बंगालसाठी करावं बंगालीसाठी करावं लागेल, तेलुगूसाठी करावं लागेल, कन्नडसाठी करावं लागेल. त्यामुळे मला असं वाटतं राज्य सरकारने किंवा सरकारी यंत्रणेनं अशा बाकी ठीक आहे, आपलं मराठी, इंग्रजी, हिंदी एवढ्या पुरतं ठीक आहे, परंतु बाकी भाषेत महाराष्ट्राच्या सरकारने जाण्याची आवश्यकता नाही.
पण गुजराती मतांचा टक्का गुजराती मतांचा टक्का मुंबईत जास्त आहे, तो टार्गेट करण्यासाठी गुजरातींना खुश करण्याचा प्रयत्न, असे आरोप होत आहेत.
म्हणून तर म्हटलं ना, गुजराती मतांसाठी हे सगळं सुरू आहे महानगरपालिका. हा, आणि हे सगळं सुरू आहे.
सत्य आहे ना. याच्या आधी झालं का असं? कोणीतरी केलं का याच्या आधी? कोणीतरी हे केलं का? आणि राज्य सरकार स्वतःची मशिनरी वापरून अशा पद्धतीनं राजकारण करते, याला आम्ही तीव्र विरोध करू.
एक विषय तुम्हाला माहिती आहे, कौशल्य विभाग विकास विभागाच्या बढत्या झालेल्या आहेत, त्यात बऱ्याच बोगस दिव्यांगांचं मंगल झालेलं आहे.
बोगस नाही, पण जनरली बढत्या होत असताना एक नियम असा आहे की जिथं तो आहे तिथं त्याला राहता येत नाही. कारण कधी कधी त्यांनी एखादी फाईल केलेली असते ती त्याच्या वरिष्ठाकडे जात असते आणि आता तोच वरिष्ठ झालेला असेल तर त्यांनी केलेल्या सगळ्या गोष्टीला तो मान्यता देऊ शकतो. एक सरकारी जनरली नियम आहे की जिथं त्याची बद बढती झाली तिथं त्याला राहता येत नाही. परंतु कौशल्य विकास विभागात अशा पद्धतीनं माझ्या माहितीप्रमाणे मोठ्या अधिकाऱ्यांच्या एक्केचाळीस का बेचाळीस बदल्या झाल्या, त्यातले बेचाळीसपैकी एक्केचाळीस तिथल्या तिथंच ठेवल्या गेलेले.
हे तर आत्ता पण कधीच कोणत्या खात्यात झालेलं नाही, पण कौशल्य विकासमध्ये झालं, त्याला निश्चित विरोध आम्ही नोंदवलेला आहे, त्याला आम्ही विरोध करतोय. ठीक आहे, बदल्या करा, बढत्या करा, परंतु मग बढत्या केल्यानंतर त्यांना दुसऱ्या ठिकाणच्या दुसऱ्याच्या अधिकाऱ्यांना तिथं आणा ना. महाराष्ट्रात अन्य अन्य अधिकारी आहेत त्या विभागात.
हेमंत करकरेंचा छळ झाला होता असं हर्षवर्धन सपकाळ यांचं म्हणणं आहे आणि ते पुस्तकामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे.
हे पहा, हेमंत करकरे यांचं बलिदान झालेलं आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. सव्वीस अकरा याच्यामध्ये सरकार म्हणून जी काही जबाबदारी दिली ती त्यांनी पार पाडलेली, हे आपण मानलं पाहिजे. आणि हे मानलं असताना जर कोणी त्याचा छळ केला असेल तर मला असं वाटतं ते चुकीचं आहे. सपकाळांनी आरोप कोणत्या अँगलने केला मला त्याची माहिती नाही, परंतु निश्चित मालेगावच्या प्रकरणामध्ये हेमंत करकरे हे तपास अधिकारी होते, म्हणजे मुख्य होते का नव्हते मला माहीत नाही, पण एका कोणत्या तरी याच्यात तपास अधिकारी होते. आणि त्यावेळेस एक प्रिडिक्शन चुकीचं करण्याचा प्रयत्न त्या काळात झालेला होता. आणि म्हणून एखाद्या वेळेस सरकारच्या मनासारखं नाही केलं म्हणून सरकारने एखाद्या वेळेस छळ केलेला असू शकतो. असं छळ करणं चुकीचं आहे.
एक तुळजापूरचं विचारतो शेवटचं, तिथे त्या पुजारी मंडळांनी आरोप केला आहे की प्रशासनाने तलवारच गायब केली आहे, जी तुळजा भवानीची तलवार आहे, तिथे वाद सुरू आहे त्यावरनं.
एकतर दहा दिवस मंदिर बंद आहे आणि कोणत्याही गोष्टी मूर्तीच्या किंवा अन्य करायच्या तर त्याची एक पावित्र्यता असते. मला त्याच्यातलं डिटेल्स माहिती नाही, परंतु अशी पावित्र्यता जपण्यासाठी गुप्तताही ठेवावं लागते, कारण जनतेचा, भाविकांचा भावनेचा मुद्दा असतो हा. त्याच्यामुळं जनरली या सगळ्या गोष्टी फार काही उघडपणे केल्या जात नाही. परंतु आता तलवारच नाही, तलवारच का काढली किंवा गेली हे काही याला उत्तर नाही आहे. पण आत्ता मला फोन आलेला तिथनं की सगळे लोक उपोषणाला धरणे धरण्यासाठी बसलेले आहेत की प्रशासनानं चुकून जर राहिली असेल तर प्रशासनाने पुन्हा एकदा सगळ्यांची माफी मागून मला असं वाटतं ज्या ठिकाणी ज्या ज्या वस्तू होत्या त्या त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी झाल्यावर ठेवल्या पाहिजे, लावल्या पाहिजे, व्यवस्थित हे केलं पाहिजे असं मला वाटतं. निश्चित तसं व्हावं अशी अपेक्षा आहे.
निवडणूक आयोग हा भाजपासाठी मतांची चोरी करत असल्याचा आरोप राहुल गांधींनी केला आहे. तुमच्याकडे पुरावे आहेत, ज्यावेळी बॉम्ब फुटेल त्यावेळेला निवडणूक आयोग दिसणार नाही असं राहुल गांधी म्हणले.
हे पण त्यांनी पुराव्यासह स्पष्ट केले, महाराष्ट्राचं सगळ्यांनी स्पष्ट केलेलं आहे कशा पद्धतीनं मतदान वाढलं आणि कशा पद्धतीनं ते झालं.
आणि आता बिहारमध्ये सुद्धा तसंच करण्याचा भारतीय जनता पार्टीचा किंवा निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पार्टी काही वेगळं मानायची काही गरज नाही, एकच येते. आणि म्हणून बिहारच्या निमित्तानं पुन्हा एकदा अशा प्रयत्न करण्याचा निवडणूक आयोगाचा प्रयत्न आहे. आणि म्हणून राहुल गांधींनी या संदर्भात ही भूमिका व्यक्त केली. ही भूमिका सत्य आहे. निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं वागतं, अतिशय मोनोपल्ली, सत्ताधारी पक्षाला, सत्ताधाऱ्यांना, भारतीय जनता पार्टीला मदत व्हावं असं धोरण त्यांचं आहे.
सदावर्तेंचा विचारू प्रश्न, गुणरत्न सदावर्ते ते म्हणतात की राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना राजकीय दिवाळखोरी लागली आहे.
काय केलं त्यांनी?
राज ठाकरेंचं लोकसभा विधानसभा.
सदावर्ते विषयी आपण काय बोल, सदावर्ते काय एवढं <laughs> त्यांनी राजसाहेब किंवा उद्धव साहेबावर बोलणं फार बोलावं असं मला नाही वाटत सदावर्तेंच्या याच्यावर.
ते राज्यातला विरोधी पक्ष प्रभावहीन झालेला आहे असा मेसेज आता पसरला आहे. कारण अधिवेशनामध्ये घोटाळे, त्याच्यानंतर हे कोकाटे, हे सगळं झालं, कुठली कारवाई झाली नाही, काही सरकारने केलं नाही.
हम्म. हम्म. विरोधी पक्ष काय करेल त्याला?
मग यापूर्वीच्या अधिवेशनामध्ये किंवा यापूर्वी जे काही असे घोटाळे व्हायचे त्यावेळेस त्या त्या काळातला विरोधी पक्ष हा तेवढ्याच ताकदीनं उभा राहायचा आणि ते मंत्र्यांचे राजीनामे घ्यायचा किंवा त्याच्यावर कारवाई करायला लावायची.
चेहरा
इथं काहीच होत नाही असं वाटतं.
मी आत्ता सांगितलं की गेंड्याच्या कातडीचं सरकार आत्ताच्या घडीला आहे. जो मंत्री रम्मी खेळताना दिसतो त्याला सुद्धा संरक्षण हे सरकार देतं. या सरकारलाच लाज राहिलेली नाही, शरम राहिलेली नाही. विरोधी पक्ष त्याच्या त्याच्या पद्धतीनं निश्चित या सगळ्या भूमिकेला विरोध केला.
बोला मी प्रेसमध्ये आहे, बोलतो मी.
काय आमच्या हातात आहे का राजीनामा किंवा राज्यपालाला राज्यपालाकडून ऑर्डर काढणं हे सत्ताधारी पक्षाच्या हातात आहे.
करा बोला निलेशला.
ज्या पाहिजे त्या भूमिका रस्त्यावर आंदोलनं केली आम्ही, सभागृहात विषय मांडले, रोज तुमच्या माध्यमातून विषय मांडतो आणि त्याच्यामुळे विरोधी पक्ष त्याच्या त्याच्या पद्धतीनं ताकदीनं काम करतो.
तोच प्रश्न आहे की त्यामुळे प्रभाव कमी झालाय का?
असं नाही, सत्ताधारी गेंड्याच्या कातडीचे झाले. आधीचे सत्ताधारी संवेदनशील होते, आताचे सत्ताधारी संवेदनशील नाही. त्यांना काय वाटलं मला सांगा, मुख्यमंत्री काय करतात दररोज, काय भूमिका घेतात? नाराजी, तीव्र नाराजी, कारवाई करू, तीव्र कारवाई करू, सहन केलं जाणार नाही, माफी नाही, याच्याशिवाय काय कारवाई काहीच नाही ना. आणि म्हणून एकीकडं मुख्यमंत्री फार मोठ्या साधन सुचितेच्या गोष्टी करतात, पण त्यांचे मंत्री काय करतात? सभागृहात रम्मी खेळतात, नोटाचे सिगरेट ओढत नोटाचे बंडल घेऊन इथं बसतात, एक डान्स बार चालवतो. हे प्रकार आता महाराष्ट्रात आधी असे लाज नसणारे, शरम नसणारे मंत्री आधी होते का? तर त्यावेळेस आपल्याला माहिती आहे ना, शिवाजीराव पाटील निलंगेकरांवर नुसता आरोप झाला मुलीच्या मागच्या प्रकरणात, तर त्यांनी राजीनामा दिला होता, दिला होताच ना. आता तर किती आरोप रोज होतात. यांनी तर महाराष्ट्र लुटायला सुरुवात केली. एवढं सगळ्या गोष्टी विरोधी पक्ष मांडतो, यांच्यावर परिणाम होत नाही. जनता याला योग्य तो उत्तर देईल.
धन्यवाद दादा.
Thank you.
दादा, काल वाळूमध्ये ते नकली नोटाच्या कारखान्यावर अ, अहमदनगरच्या पोलिसांनी अ, छापा टाकलेला आहे. कसं बघता त्याकडे तुम्ही?
यापूर्वी वाळूजमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज मिळतं, त्याच वाळूजमध्ये आता बनावट नोटांचा कारखाना सापडतोय.
बाहेरच्या जिल्ह्यातील पोलीस येऊन कारवाई करतात.
हे आपल्या पोलिसांचं अपयश आहे. संभाजीनगरचे पोलीस अतिशय गैरव्यवहारात गुंतलेले, जबाबदारीनं आरोप मी करतो, सुस्तावलेले आहेत. दिवसाढवळ्या खून पडतात, ड्रग्सचे व्यवसाय चालू आहे, जुगाराचे अड्डे चालू आहे. पोलीस कशात गुंतलेले वेगवेगळ्या पोलीस स्टेशनचे, तर याची जागा ताब्यात घेऊन दे, त्याची जागा ताब्यात घेऊन दे, सत्ताधारी पक्षाने केलेले गुन्हे त्याला लपवा, त्यांना कारवाई नाही करायची, विरोधी पक्षाच्या एखाद्याने केले तर त्याला ताबडतोब कार त्यावर काही जास्त आरोप नसताना त्याच्यावर तीव्र कारवाई करायची. याच्यात पोलीस संभाजीनगरच्या आत्ताच्या घडीला गुंतलेले स्पष्टपणे दिसतात. आणि मग नगरचा पोलीस येऊन इथं कारवाई करतो नाकावर टिचून, तर आपल्या इथल्या पोलिसांना थोडीशी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे.
ते संदीपान भुमरे यांचा ड्रायव्हर, त्याचं काय पुढं काही झालंच नाही, त्याच्यावर काही तुम्ही पाठपुरावा करताय काय विरोधी पक्ष म्हणून पण नेता म्हणून काय झाले?
नाही, त्याच्यामध्ये माझ्याकडे जे लोक आले त्याच्यात तर ती जागा मुळात त्या सालारजंगचीच नाही आहे. पण कोठारी आणि कालडा यांचं त्या जागेच्या विषयी भांडण चालू आहे. कोर्टामध्ये काहीतरी त्याच्या स्टे मिळालेला आहे. असं असताना सालारजंगने काय हिबानामा भुमरेंच्या ड्रायव्हरवर करून दिलेला आहे. आता हिबानामा करत असताना एवढ्या जमिनीचं व्हॅल्युएशन असताना हिबानामा जरी करायचा असला तरी त्याला मला असं वाटतं मुद्रांक शुल्क भरावं लागतं. एवढ्या मोठ्या जमिनीचं मुद्रांक शुल्क किती होतं हे मला काही माहिती नाही जमिनीतलं. पण असं असताना पोलीस अजून का कारवाई करत नाही हा प्रश्न आहे. बाकीचे साधे वीस बाय तीस बाय काय वीसचे प्लॉटवर एखादं लफडं झालं तर पोलीस चार चार दिवस आतमध्ये टाकतात, परंतु एवढं तीन चार एकर जागेचं प्रकरण आहे, हिबानामा कसा लिहून दिला? आर्थिक गुन्हे शाखा पोलिसांची संभाजीनगरची काय करते हा निश्चित आमच्या समोरचा प्रश्न आहे. या संदर्भात त्वरित कारवाई केली पाहिजे अशा प्रकारची भूमिका आम्ही ठेवलेली आणि पुन्हा एकदा ठेवू.
नाही, सुप्रीम कोर्टाने एक ऑर्डर केली होती, त्याला काहीतरी स्टे होता.
नाही म्हणजे स्टे होता. त्यानंतर सुद्धा
जैसे जैसे थे ही ऑर्डर दिलेली कोर्टाने.
हा, स्टे त्यातनं
हा असं असताना पण हिबानामा झाला आणि पी आर कार्डवर नाव आलं. तर म्हणजे हे प्रशासनाने सगळ्यांनी मिळून म्हणजे कोर्टाचा स्टे.
केलेलं आहे. याच्यात ते जे नगर भूमापन विभाग सहभागी आहे, स्पष्टपणे सांगायचं तर महानगरपालिका सहभागी आहे, पोलीस सहभागी आहे, हे सगळे मिळून यंत्रणा एकत्रित करून या सगळ्या गोष्टी त्या भागातल्या घडलेल्या आहे.
आणि याला सत्ताधारी पक्षाच्या लोकांचा दबाव आहे या सगळ्या गोष्टीला, आणि पोलीस या दबावाखाली काम करतात. मी पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखे विभागाला आवाहन करेल, विनंती करेल आणि लवकर रितसर पत्रसुद्धा देईल सोमवार मंगळवारी की या संदर्भात त्वरित कारवाई केली पाहिजे. हिबानामा रद्द झाला पाहिजे सगळ्यात आधी. दुसरी गोष्ट, कोर्टात प्रकरण चालू असेल तर जैसे ते असेल तर तो जैसे ते असताना तिथं कंपाऊंड वॉल कोणती महापालिकेची परमिशन कोणी घेतली, कंपाऊंड वॉल कसं केलं, महापालिका जबाबदार नाही त्याला. भले पत्रे असेल, शेड असेल, याला परमिशन घ्यावी लागते, पण तो महापालिका याच्याकडं दुर्लक्ष करते.
पण ड्रायव्हरची इतकी मोठी पोहोच आहे का सत्ताधाऱ्यांपर्यंत? एवढं म्हणजे काय ड्रायव्हर ड्रायव्हर ड्रायव्हरच्या पलीकडे एक राजकीय जातच नाही.
हे पण ड्रायव्हर नावाला आहे, आता त्याच्यातल्या डिटेल गोष्टी सांगितल्या तर ह्या होईल, पण तो ड्रायव्हर नावाला आहे.
हं. नाही, सांगा ना.
नाही नाही, ड्रायव्हर नावालाच आहे ना, ते स्पष्ट दिसतो.
हं.
तो ड्रायव्हर आहे बिचारा साधा, तो कुठं साडेतीन एकर आणि त्याचं कुठं हिबानामा, त्याचा काय संबंध आला करायचा. तो मान ते माणसं हैदराबादचे, हा संभाजीनगरचा, पैठण तालुक्यातला, याचा आणि त्याचा काय हिबानामा. उद्या तो कोणी कोणाला हिबानामे करून देईल आणि मग तर बाकी गोष्टी व्यवहार करायचीच गरज नाही.
पण याच्या मागे कोण आहे मग?
भुमरे आहेत ना, स्पष्टपणे संदीपान भुमरे आहेत. मी तर म्हणेल त्यांचे त्यांच्या मुलाचे सगळे इन्क्वायरी केली पाहिजे, सी डी आर रिपोर्ट काढले पाहिजे. हैदराबादला किती वेळेस गेले, काय काय केलं हैदराबादला, किती रुपयात सौदा ठरला, हे सगळं केलं पाहिजे.
पण दादा, त्या ठिकाणी जवळपास सात आठ मालक आतापर्यंत उभे राहिलेले आहेत आणि ते सगळे आपापल्या गुंडांच्या टोळ्या त्या ठिकाणी फिरवत असतात, तोडकाड किंवा आपसात मारामारी. त्यामुळे वातावरण खराब होऊ शकतं, कारण जमीन माफिया तयार होतील जजे चाळीस.
हे पहा, तेवढा पट्टा जो आहे तिथं असंच झालेलं आहे. काही तर कन्स्ट्रक्शन चालू आहे. आता महापालिकेने कशी परवानगी दिली महापालिकेला माहिती आहे, परंतु तिथं त्या पट्ट्यामध्ये असंच चालू आहे. त्याला पोलीस आणि महापालिका हे दोन घटक सपोर्ट करतात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.